Occasion banquet hall, Rajgurunagar, Pune या ठिकाणी पी एम पी एम एलचे कंट्रोलर कम चेकर काळुराम लांडगे यांना आदर्श कामगार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. राजगुरुनगर, Pune या ठिकाणी मानवाधिकार गुन्हे विरोधक आणि लाचलुचपत विरोधी परिषद भारत यांनी घेतलेल्या पदग्रहण समारंभ कार्यक्रमात पी एम पी एम एलचे कंट्रोलर कम चेकर काळुराम लांडगे यांना सामाजिक, धार्मिक, क्रीडा, शैक्षणिक, साहित्य आणि राजकीय अशा अनेक उल्लेखनीय कामगिरीमुळे त्यांना आदर्श कामगार हा पुरस्कार सन्माननीय प्रमुख पाहुणे मानवाधिकार गुन्हे विरोधक आणि लाचलुचपत विरोधी परिषद भारत राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर हनोक गेरा आणि MAHARASHTRA प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब साळवे यांच्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह आणि शाल देऊन पुरस्कार बहाल करण्यात आला. याच कार्यक्रमाचे औचित्य साधून मानवाधिकार गुन्हे विरोधक आणि लाचलुचपत विरोधी परिषद MAHARASHTRA चे वरिष्ठ उपाध्यक्ष अतुल हिंगे तसेच जिजाबा काटे, उत्तम कुलधर्मे, नितीन चव्हाण, सैफ पठाण यांना संस्थेचे प्रमाणपत्र आणि ओळखपत्र देऊन प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी बहुसंख्येने नागरिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भापकर यांनी केले आणि आभार प्रदर्शन अतुल हिंगे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी Sandeep Bhagat, N T V news Marathi, Pune.